नमस्कार, मी प्रल्हाद दातार. Sakshidar यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सर्वसाधारण व्यक्तींनी एखाद्या पत्रकारांची असो, राजकारण्यांची असो, मित्राची असो, मित्रमंडळीची असो, मजाक केली तर हरकत नाही, पण एका मोठ्या पदावर असलेल्या आणि संवैधानिक पदावर असलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या एखाद्या आमदारांनी एका दुसऱ्याची नाही तर खुद्द पत्रकारांची एवढी मजाक करणं मला तरी ते आवडलं नाही. आता तुम्ही म्हणाल, हे आमदार कोण, ते पत्रकार कोण, मजाक काय? मंडळी, दहा बारा दिवसापूर्वी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी एका स्थानिक वाहिनीच्या प्रतिनिधीला त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की माझ्या गळ्यात जो दात आहे हा वाघाचा आहे. आता साहजिकच वाघाचा म्हटल्यावर त्या पत्रकारांनी पुन्हा विचारलं की हा तुम्ही मिळवला कुठून, तुम्हाला वाघाचा दात कसा काय तुमच्या गळ्यातपर्यंत पोहोचला किंवा तुम्हाला कसा काय मिळाला? तर त्यावेळेस आमदारांनी सांगितलं की मी वाघाची हत्या केली आणि त्याच्यापासून दात मिळवला. आमच्या ग्रामीण भागात महत एक म्हण आहे, वादीसाठी हेला मारला. वादी ही चामड्याचं एक चामडं असते, लांब दोरीसारखं तयार करायचं, तर ते सामान्यपणे म्हशीच्या किंवा हेल्याच्या कातडीपासून ब-, चांगलं बनते. तर ती वादी जर तयारी करायची असेल तर त्यासाठी म्हैस किंवा हेला मारावा लागतो किंवा त्याच्या चामड्यापासून ते बनते. म्हणजे आमदार साहेबांचं त्यावेळेचं ते बोलणं आणि त्या प्रश्नाचं उत्तर हे असं होईल की हो, मला दात पाहिजे होता, त्यासाठी मला वाघ मारावा लागला. आणि मग त्यांचं हे झालेलं वक्तव्य किंवा त्यांनी केलेले दिलेले प्रश्नाला उत्तर यावर बुलढाणा वन विभाग खळबळून जागा झाला आणि काही तासातच त्यांनी आमदार शिंदेकडे, आमदार गायकवाडांकडे येऊन त्यांच्या गळ्यातला तो जो हिऱ्याचा हार किंवा जे काही मोत्यांचा हार असेल ज्याच्यामध्ये ते वाघनख गुंफलेलं होतं ते त्यांनी काढून घेतलं आणि विविध कलमान्वये काही गुन्हेसुद्धा आमदार गायकवाडांवर दाखल केले. आणि आता तो दात वाघाचाच आहे की इतर कोणत्या प्राण्याचा आहे याची तपासणी बुलढाणा वन विभागाला करता येत नाही. त्यासाठी त्यांचं काही विशिष्ट अशी लॅब आहे, टेक्निशियन आहेत आणि ते आहे डेहराडूनला. आणि मग तिथून या दाताचा प्रवास डेहराडूनपर्यंत सुरू झाला. मग डेहराडूनपर्यंत गेला असेल, तिथं चौकशी सुरू झाली असेल. पण आत्ता आत्ता काल परवा आमदार गायकवाडांना पत्रकारांनी पुन्हा प्रश्न विचारला की त्या दाताचं काय झालं, काही माहिती पडलं काय वगैरे. तर त्यावर गायकवाडांनी सांगितलं की तो प्रकार किंवा ते तो प्रसंग किंवा ती घटना ही कपोलकल्पित होती, काल्पनिक होती. मी त्या दिवशी छत्रपती शाहूजी शाहूंचा वेश परिधान केला होता आणि छत्रपती शाहूंचा वेश परिधान केल्यामुळे कदाचित शाहूंच्या छत्रपती शाहूंच्या गळ्यात असलेल्या विविध हारांमध्ये वाघनख असू शकते, म्हणून वेश परिधान केल्यानंतर त्यांचा जसा काही वेश असेल तर त्या वेशाबदली जे काही शृंगार त्यांच्या अंगावर होता तसा शृंगार आमच्या संजय गायकवाडांनी केला आणि त्या थाटात किंवा त्या वेशात ते लोकांसमोर आले, फोटो दिले, पोजेस दिल्या, फोटो सेशन वगैरे झालं असेल, त्यावर काही पत्रकार परिषद झाली असेल आणि त्यामुळे त्यांचा मी वेश परिधान केला होता आणि त्या वेशामध्ये आणि तेव्हा मी जे बोललो <clears throat> त्याला काही तुम्ही खरं मानू नका आणि ते प्रकरणावर पडदा पडला असंही सांगायला ते असंही त्यांनी सांगून टाकलं या स्वरूपाचं की ते काही नाही, त्याचा प्राथमिक अहवाल आलेला आहे आणि त्या प्राथमिक अहवालामध्ये समजलेलं आहे की तो दात वाघाचा नाही. आता हा प्राथमिक अहवाल या आमदार साहेबांकडे कसा आला तो तर येऊ शकत नाही. त्याच्यात वन विभागाचे अधिकारी म्हणतात की साठ दिवसापर्यंत याच्यातली कुठलीच माहिती लीक होत नाही, कारण याचं ॲनालायझेशन किंवा याची पूर्ण परीक्षा, सत्वपरीक्षा तो वाघाचाच आहे की नाही, आणि त्यातल्या त्यात एका आमदाराच्या गळ्यात दिसला, त्यामुळे तर त्याच्यामध्ये तर विशेष महत्त्व, विशेष लक्ष घालावं लागेल त्या ॲनालायझरला की नाही तो आता वाघाचाच निघाला पाहिजे, कारण आमदारांच्या गळ्यात दुसरा कोणता दात ते घालू शकत नाहीत. आणि तेही शाहू महाराजांच्या महाराजांचा त्यांनी वेश परिधान केला होता, त्यामुळे शाहूंच्या गळ्यामध्ये जे काही असेल तशा पद्धतीचं वस्त्र परिधान किंवा तशा पद्धतीचा शृंगार हा स्थानिक आमदारांनी केला आहे. त्यामुळे हे पात्र वठवताना त्यांच्या अंगावर काही जे वेशभूषा आणि शृंगार असेल तो निश्चितच कृत्रिम नसावा.
कृत्रिम नसावा, कारण ते परिधान करणारी व्यक्ती सर्वसाधारण नाही ना. ही एखाद्या नाटकातलं पात्र आहे आणि मग त्या ठिकाणी तशा काही करत्या करायचे तर मग नकली बरेचसे चायनीज ॲटम आपण त्या पात्राच्या किंवा त्या जो काही ते भूमिका करते त्याच्या गळ्यात टाकल्या जातात, त्याला ते कपडे तशा पद्धतीने दिल्या जातात, त्याचे जोडे बूट कानातले वगैरे काय असते ते पण चायनीज. पण हे जे भूमिका ज्या व्यक्तीने केली ती व्यक्ती आमदार आहेत, राजे आहेत बुलढाण्याचे, त्यामुळे यांच्या गळ्यात असलेल्या हारामध्ये असलेला तो दात हा निश्चितच वाघाचाच असेल, वाघाचाच असावा, किंवा तो नेमका आपल्याकडे जर चौकशीला आला तर त्याची आपण इत्थंभूत सखोल चौकशी केली पाहिजे. याची जाण आणि भान डेहराडूनच्या ने ॲनालायझरला आहे. पण आमदारांनी सांगितलं की नाही ते काहीतरी त्यात पार्श पहिल्यांदा काही आलं आणि ते आता मोडलं, असं झा होऊ शकत नाही. मग माझं म्हणणं आहे ही तर आमदारांनी आमच्या पत्रकारांची केलेली मजाक आहे. एवढी मजाक शक्य नाही ना की शाहूंचा मी गणवेश केला, शाहूंच्या त्यानुसार मी तसं केलं, त्यावेळेस बोललो, तसं काही नव्हतंच, तसं काही नव्हतंच. अहो तुम्हीच बोलले की मी वाघ, हे वा वाघाचा दात आहे आणि मी वाघ मारला, सालही सांगितलं काहीतरी. त्यामुळे आता एवढे घुमजाव किंवा एवढी मजाक, त्यामुळे ही मजाक आहे. आमदार गायकवाडांवर जे काही सध्या संकटांची मालिका आहे त्यामध्ये मोताळा पोलीस स्टेशनमधला त्यांच्यावर असलेला गुन्हा आणि काल परवा एका कुठल्या तरी कार्यक्रमात केलेलं त्यांचं धाडस हे तर त्याहीपेक्षा वेगळं म्हणावं लागेल. त्या गर्दीच्या माहोलमध्ये कुठल्या तरी एका तरुणाने काहीतरी धक्काबुक्की केली असं सांगितलं जाते, दाखवलं गेलं आणि त्यामध्ये त्याला किंवा त्याचा बंदोबस्त करण्यासाठी म्हणून आजूबाजूला आलेली पोलीस कमी पडली की काय, की आमदारांनी स्वतः पोलिसांच्या हातातला दांडा ओळपून घेतला, ओरपला आणि त्यांनी स्वतः आमदारांनी त्यांच्यावर त्या दांड्याचा प्रहार केला. आणि त्याचं कारण सांगितलं जातं की संबंधित व्यक्ती ही गांजा वगैरे पिलेली होती किंवा काहीतरी मद्यप्राशन केलेली होती आणि त्याचे महिलांना वगैरे धक्के लागत होते. आता माझं मत हे आहे मंडळी की एवढ्या मोठ्या कार्यक्रमात बंदोबस्त असतात, कार्यक्रम असतात, मिरवणुका निघतात मोठमोठ्या, महिला असतात, पुरुष असतात, काही शिकलेले असतात, काही पंगलेले असतात.
आणि काही हौसे कौसे नवसे असेच असतात. त्यामुळे यावेळेस यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी पोलिसांच्या नजरा अत्यंत प्रभावी आहेत, पॉवरफुल आहेत. त्यांचे कॅमेरेसुद्धा त्या ठिकाणी असतात. पोलिसांची खुफिया यंत्रणा आणि त्या खुफिया यंत्रणेकडे असणारे कॅमेरे याच्यामधून कोण हौसा गौसा नवसा आहे किंवा कोण किती झिंगलेला आहे, त्यांना कोणतं मद्यप्राशन केलेलं आहे, कुठलं धूम्रपान केलेलं आहे, याची इत्तमूत माहिती पोलिसांना असते. मग हा जो प्रकार घडला यावेळेस आमदारासारख्या एका व्यक्तीने पोलिसांच्या हातातला दांडू हिसकून घ्यावा आणि त्याचा प्रयोग आपण करावा, म्हणजे पोलिसांचाही रोल आमदारांना करता येते. हे आपण आमदार आहात, आपल्या तैनातीला पोलीस आहेत, आपलं संरक्षणासाठी सुद्धा पोलीस आहेत आणि तुम्ही सत्तेतले आमदार आहात. कारण असं करणं निश्चित घातक असते, राजकीयदृष्ट्या घातक आहे. तो झिंगलेला असेल, पिंगलेला असेल, मद्यप्राशन केलेला असेल, गांजा ओढलेला असेल, पण त्याला तुम्ही जेव्हा मारता ना तेव्हा लोक पाहतात आणि लोक हे विसरतात की तो गांजा पिलेला होता, झिंगलेला होता, खराब होता, तो कुठे धक्केबुक्की करत होता. लोक फक्त हे लक्षात ठेवतात की आमदारांनी त्याला पोलिसांच्या हातातली काडी घेऊन मारलं आणि मग तो कोण्या जातीचा आहे, अमुक जातीचा आहे, टमुक जातीचा आहे, टमुक धर्माचा आहे. त्यामुळे ती जात आणि धर्म ही राजकीयदृष्ट्या तुमची पै त्याच दिवशी विरोधक बनते आणि मग त्याचे दुष्परिणाम राजकारणात होतातच. तुमचे विरोधक होतात, तुमच्या पक्षाचे विरोधक होतात, तुमच्या नेत्यांचे विरोधक होतात. त्यामुळे हे सुद्धा खूप धाडस झालं. आणि पत्रकारांची जी गंमत मजाक किंवा थट्टा म्हणावं लागेल ही जी आमदार साहेबांनी केली ही निश्चितच कुणाला आवडत नाही. आणि त्यावर असं उत्तर देणं की नाही त्याचा प्राथमिक अहवाल आला आणि उद्या जेव्हा त्याचा अहवाल येईल, कारण आता हे प्रकरण गायकवाड साहेब समजतात तेवढं सोपं राहिलेलं नाही. कारण तुम्ही कालच्या पत्रकार परिषदेमध्ये शाहूंचा गणवेश केला होता असं जेव्हा म्हणता तर ही बाब तिथल्या माजी आमदारांनी आता ध्यानात घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की शाहूंचा गणवेश केल्यानंतर कोण शाहू आणि कोण चोर हे सिद्ध होते आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीचा गणवेश केल्यानंतर आपण त्यांच्याप्रती जो आदर असायला पाहिजे आपल्या शरीरात, देहात, देहबोलीत, किमान त्या क्षणी तरी, त्या क्षणी की ज्या वेशात तुम्ही आहात की ज्या छत्रपतीच्या वेशात असणारं एखादं पात्र त्यावेळेस छत्रपतीसारखाच अवतार त्याच्या अंगात येते, संभाजीसारखं असणारं एखादं पात्र त्यावेळेस त्याच्या अंगात अक्षरशः संभाजी भिनलेला असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा अशा पद्धतीचा वेश शाहूंचा केलेला होता तर शाहूं तुमच्या अंगात घुसायला पाहिजे होते आणि शाहू जे होते ते शाहूंचंच देहबोली तुमच्या शब्दातून, तोंडातून किंवा जे काही तुम्हाला समोर बोलायचं आहे त्यातून यायला पाहिजे होती. पण ती खऱ्या अर्थानं आली असली तरी तुम्ही आता तिला बगल देत आहे हे न समजणारे पत्रकारही नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत. केवळ तुम्हीच तुम्हीच स्वतःहून आपले शब्द पलटवत आहात हे यावरून दिसते. मंडळी, मला म्हणजे खरं काही मी आमदार संजय गायकवाडांचा काही विरोधक नाही, कुठंच त्यांचा माझा संबंध आले नाही आतापर्यंतच्या जीवनात. पण बुलढाणा जिल्ह्याचे आमदार आहेत, बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे, आणि त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी सुद्धा राहतो. आणि कुठलाही व्यक्ती लोकप्रतिनिधी चुकला म्हणजे त्याला त्याच्यावर टीका करणं हा आमचा धर्म आहे, बिलकुल धर्म आहे. मग तो आमचा काका असेल, भाऊ असेल, दादा असेल, चुकला म्हणजे आम्ही त्याला सांगतो की तुम्ही इथं चुकलात आणि ती चूक तुमच्यासारख्याकडून होऊ नये, कारण तुम्ही एक संवैधानिक अधिकारी, संवैधानिक आहात, लोकप्रतिनिधी आहात. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये तुमची गणना केल्या जाते आणि त्याहीपेक्षा तुम्ही सरकारात आहात, सत्तेत आहात. त्यामुळे तुमचं माझं कुठलंही वैर नाही. पण त्या अनुषंगानं ज्या काही बातम्या उमटत आहेत यावरून तुम्ही आता खोटं बोलत आहात. मग आता जर खरं असेल तर त्यावेळेचं खोटं होतं आणि त्यावेळेचं जर खरं असेल तर आताचं खोटं आहे, हेच मला सांगायचं आहे. मित्रांनो, माझं मत आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी sakshidar यूट्यूबला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बाजूची बेल दाबून सबस्क्राईब करा आणि आपली मतं कमेंट बॉक्समध्ये स्पष्ट स्पष्ट व्यक्त करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.